अनेकदा जेव्हा पाहुणे घरी येतात किंवा घरी भाजी बनवण्यासाठी जेव्हा कोणताही भाजीपाला घरात नसतो तेव्हा सहज सोप्या पद्धतीने झटपट ही भाजी तयार होते. अशीच एक ढाबा स्टाईल भाजी आज आपण बनवणार आहोत, जी बऱ्याच जणांची फेवरेट चॉईस असते. ही चमचमीत व मसालेदार भाजी जरी घरी बनवली असली तरी टेस्ट ढाब्यावरील भाज्यासारखीच आहे. भाजीची चव इतकी जबरदस्त आहे की तुमचा स्वतःवर विश्वास बसणार नाही की ही इतकी टेस्टी भाजी तुम्ही घरी स्वतः बनवलेली आहे. माझी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघावा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. नमस्कार, मी राजश्री आणि तुमचे स्वागत आहे RajashreesRecipe या माझ्या चॅनलवर. आजची आपली रेसिपी आहे चमचमीत व मसालेदार शेवभाजी. शेवभाजी बनवण्यासाठी मी इथे पाव वाटी पातळ कापलेलं सुकं खोबरं, 2 दालचिनीचे तुकडे, 6 मिरे, 2 लवंग, 3 हिरव्या वेलच्या व 2 तमालपत्र घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण चमच्याभर तेलात सुकं खोबरं घेणार आहोत व सुकं खोबरं तांबूस रंग येईपर्यंत तेलात भाजून घेणार आहोत. खोबरं नीट भाजलं गेलेलं आहे. आता यात आपण उरलेले सुके मसाले घालूया व काही सेकंद त्यांना तेलात खमंग भाजून घेऊया. आता यात घालूया पाव वाटी अख्खे धने, तेलात परतून घेऊया. आता यात घालूया 2 मध्यम आकाराचे पातळ चिरून घेतलेले कांदे, थोडा वेळ तेलात परतून घेऊया. आता यात घालूया 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे व 1 हिरवी मिरची. सर्व साहित्य आपल्याला नीट तेलात भाजून घ्यायचे आहेत. सर्व साहित्य नीट भाजून झाले की गॅस बंद करून यांना थंड करून घ्यायचे आहे आणि मिक्सरच्या भांड्यात थोडेसे, अगदी थोडेसे पाणी घालून आपल्याला नीट वाटून घ्यायचे आहेत. कढईत मी 2 पळी तेल गरम करून घेतले आहे. यात घालूया चमच्याभर जिरं, 1 वाटी किसून घेतलेला कांदा तेलात परतून घेऊया.
कांद्याचा रंग बदलला, अर्थातच कांदा ट्रान्सलुसंट होऊन मऊ झाला की यात आपण घालूया आपण वाटून घेतलेला मसाला. तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे. यात आपण वाटून घेतलेल्या मसाल्याची पेस्ट घालूया. मी अगदी कमी पाण्यात हा मसाला वाटून घेतलेला आहे. मिक्स करून घेऊया. आता झाकून एखाद मिनिट हे मसाले नीट वाफवून घेऊया. आता यात घालूया अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, चमचाभर किचन किंग मसाला, एक मोठा चमचा भरून काश्मीरी मिरची पावडर. सर्व मसाले नीट मिक्स करून घेऊया. आता यात आपण मिक्सरच्या भांड्यात थोडे पाणी घालून यात ॲड करून घेऊया. नीट मिक्स करून घेऊया. आता तेल सुटेपर्यंत झाकून मसाले आपल्याला छान असे वाफून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्यांना खूपच छान असं तेल सुटलेलं आहे. आता यात 2 मोठे किसलेले टोमॅटो घालूया आपण. मिक्स करूया. इथे मी किसलेला कांदा व टोमॅटो वापरलेला आहे. याने ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी खूपच छान होते, भाजीला छान दाटसरपणा येतो. खूपच छान तेल सुटलेलं आहे.
आता यात मी 2 वाट्या गरम पाणी घालत आहे. भाजीमध्ये गरम पाणी घातलं की भाजीला तेलाचा तवंग खूप भारी येतो, म्हणून गरम पाणी नक्की घाला या भाजीत. चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. ग्रेव्हीला कलर तुम्ही बघू शकता अप्रतिम आलेला आहे. आता झाकून 5 ते 6 मिनिटं भाजी छान शिजवून घेऊया. तेलाचा तवंग तुम्ही पाहू शकता अप्रतिम आहे. ढाबा स्टाईल भाजीमध्ये इथे एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकला जातो. आपण यात आता तोच टाकूया, तो म्हणजे अर्धा चमचा चाट मसाला. याने भाजीची चव अप्रतिम लागते. व 1 चमचा लिंबाचा रस नीट मिक्स करून घेऊया. एखाद 2 मिनिटानंतर मी इथे 1 वाटी sev घालते. हे जाड असे भाजीचे स्पेशल sev आहेत. सर्वात शेवटी sev घालायची आहेत आपल्याला आणि sev घातली की लगेच गॅस बंद करायचा आहे. भाजी जास्त शिजवायची नाही आहे, मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही जेव्हा सर्व करणार असाल ना त्याच्या आधीच आपल्याला sev घालायचे आहेत, म्हणजेच शेवभाजी सुकी होणार नाही. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही sev आधीच घातले तर भाजी खूपच घट्ट अशी होते. कन्सिस्टन्सी व कलर पाहू शकता तुम्ही, अप्रतिम आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. भाजीचा रंग व टेक्स्चर व कन्सिस्टन्सी एकदम अप्रतिम आहे. सेम ढाब्यासारखी आहे ना आपली भाजी. भाजीची चव इतकी अप्रतिम आहे की तुम्हाला विश्वास बसणार नाही की नक्की ही भाजी तुम्ही स्वतः घरी बनवलेली आहे. सर्व करूया. भाजीची कन्सिस्टन्सी व कलर तुम्ही पाहू शकता, ढाब्यासारखीच आहे. ह्या भाजीची चव इतकी अप्रतिम आहे की तुम्ही 2 पोळ्या नक्कीच घरी जास्त खाल. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की करून बघा व ती कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या व झटपट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच सोप्या, झटपट व अप्रतिम रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.